नमस्कार, मी Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra. मी आज आहे आमच्या लातूर जिल्ह्यातील पान पानचिंचोली या गावी. पानचिंचोली गावातील एक प्रगतशील शेतकरी, प्रतिष्ठित नागरिक, तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व माझ्याबरोबर आहेत, निहालजी भैया. नमस्कार. आज प्रत्येक घरात लागणारा जनरल आयटम जर म्हणलं तर दूध, जन्माल्यापासून मरेपर्यंत. आणि हे दूध जे आहे हे आज एवढाली सरकी चारून आपण याच्यामधून जाणारा युरिया, ह्याच्यामुळं वाढणारं कॅन्सरचं प्रमाण, म्हणजे आपल्या हातानंच आपण आपल्या पोटात आणि आपल्या परिवाराच्या पोटामध्ये आपण विष चारायला लागलो. तर या माध्यमातून आपल्या I M C कंपनीनं ऑर्गॅनिकमधलं या ठिकाणी अगदी बगर केमिकलचं हे ॲलोव्हिकल कॅन्ड काढलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जी calcium, magnesium, potash, iron, zinc जनावराला लागणार, ह्याच्यापासून जनावराचं दूध वाढतं, फॅट वाढतं आणि त्याचबरोबर एस एन ए फूड वाढतं. जनावर चारा भरपूर खातं, पाणी भरपूर पितं, त्याच्यामुळं जनावर तुमचं ताजं तवानं आणि चांगलं बळकट राहतं. तर या माध्यमातून काय एक तुमचा थोडा छोटासा अनुभव हा सत्य सांगा, जेणेकरून आपल्या गावातील लोकांना या सांगितलेल्याचा फायदा व्हावा, आपल्या परिसरातील लोकांना फायदा व्हावा. काय फायदा झाला तुम्हाला?
एक नंबर टॉनिक आहे. याच्यामुळं जनावर बी चांगलं राहते, दुधात पण वाढ झालेली आहे.
म्हणजे तुमच्या दुधात वाढ झाली नक्की?
आणि वाढ झाली आणखी.
ओके, ठीक आहे, thank you.
हां, जनावर पण चांगलं आहे, चारा पण खाते चांगलं आणि निरोगी राहू लागले जनावर ह्याची ह्याच्यामुळं.
आणि जनावर पण चारा चारा जास्त, हां, आणि पाणी पण पितं. हां, तर चांगलं दूध निघणं हे गरजेचं आहे ना आपल्याला काय?
गरजेचं आहे, गरजेचं आहे, गरजेचं
तर या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्याला प्रत्येकाला
आहे. सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी वापरावं एवढीच विनंती.
वा छान छान. तर या माध्यमातून या ठिकाणी हे ॲलोव्हिकलचं कॅन्ड, कारण आपल्या शेतकरी बळीराजांनाच एक आर्थिक सोर्स तयार करण्याचं एक खूप मोठं दुधाचं साधन आहे. तर या माध्यमातून ॲलोव्हिकल कॅन्ड आहे. शेतीसाठी पण तुमच्या प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न वाढवण्यासाठी आमच्याकडे या ठिकाणी ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, agro activator, agro growth booster. तर या माध्यमातून ते सुद्धा प्रोडक्ट या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरले, काही जणांना रिझल्ट चांगले आलेले आहेत, ते सुद्धा सगळ्यांनी वापरावे ही आमची विनंती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हेल्थ रिलेटिव्ह प्रॉब्लेम, सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, माणसाच्या आरोग्यावर पण आमच्याकडे या ठिकाणी भरपूर काही प्रोडक्ट आहेत. डोळेचे, दाताचे, पोटाचे अनेक रिझल्ट आपल्या गावामध्ये या ठिकाणी पानचिंचोलीमध्ये व्यक्तींना आलेले आहेत. तर तुमचे खूप खूप आभार. आज ही छोटीशी मुलाखत सत्य तुम्ही या ठिकाणी दिली याबद्दल आभार आणि धन्यवाद.